वृश्चिक राशी सत्तावीस ते तीस सप्टेंबर मोठा खुलासा सप्टेंबरचा शेवट इतका भयानक असेल असे मला कधीच वाटले नव्हते मित्रांनो श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये वृश्चिक राशीच्या लोकांनो हा काळ अतिशय संवेदनशील आणि निर्णायक ठरणार आहे तुम्ही कितीही संयम राखला तरी बाहेरून काही शक्ती तुमच्यावर परिणाम करत राहतील ग्रहांची स्थिती अशी तयार झाली आहे की जणू काही नशिबानेच तुम्हाला इशारा दिला आहे आता सावध रहा सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस सप्टेंबर या चार दिवसांत काही घटनांचा मोठा खुलासा होणार आहे ज्या गोष्टी आतापर्यंत लपून राहिल्या होत्या त्या अचानक समोर येतील तुमच्या आसपासचे काही लोक जसे दिसत होते तसे नसल्याचे तुम्हाला जाणवेल दुश्मन मत्सरी लोक किंवा तुमच्याविरुद्ध कट रचणारे लोक त्यांच्या पापांचा हिशेब भरायला तयार आहेत हा काळ खेळ नाही तो एक परीक्षा आहे एक इशारा आहे आणि एक संधीही आहे स्वतःला मजबूत करण्याची कशामुळे हा काळ भयानक वाटतो आहे ग्रहस्थितीतील बदल शनी आणि मंगळ यांच्या प्रभावामुळे मानसिक तणाव वाढण्याची शक्यता आहे तुम्हाला अस्वस्थता जाणवेल दुश्मनांच्या योजना उघड होणे ज्या लोकांनी तुम्हाला गुपचुप हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्यांचे डाव समोर येतील स्वतःवर विश्वास ठेवणे आवश्यक इतरांचे शब्द ऐकून विचलित होऊ नका तुमचे अंतर्मन तुम्हाला सावध राहण्याचा संकेत देईल अचानक आर्थिक किंवा नातेसंबंधातील अडथळे अडथळे गैरसमजूत आणि विश्वासघात यामुळे मानसिक अस्वस्थता निर्माण होऊ शकते सत्तावीस सप्टेंबर पहिला इशारा या दिवशी तुमच्या मनावर अस्वस्थतेची सावली पडेल बाहेरून काहीही मोठे न घडले तरी आतून तणाव जाणवेल कामाच्या ठिकाणी किंवा घरात लहान मुद्द्यांवरून वाद निर्माण होऊ शकतो लोकांचा तुमच्याशी असलेला स्वभाव बदलल्यासारखा वाटेल ज्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवला होता त्यांच्याकडून थोडा तुटलेपणा जाणवेल मंगळाचा प्रभाव तुमच्या धैर्यावर परिणाम करून तुमच्यात चिडचिड निर्माण करेल शनी मानसिक थकवा वाढवेल आणि जिथे संयम हवा आहे तिथे असहिष्णुता वाढेल स्वतःवर शंका घेण्याची प्रवृत्ती वाढेल कुणीतरी तुमच्याविरुद्ध बोलत आहे का अशी शंका डोक्यात राहील संवाद तुटण्याची शक्यता उपाय एक सकाळी अकरा वेळा ओम गंग गणपतय नम्हा जप करा दोन कोणाशीही वाद टाळा संवाद साधताना संयम ठेवा तीन दिवसातून दहा मिनिटे श्वसनाचे व्यायाम करा अठ्ठावीस सप्टेंबर दुश्मनांचे पाप उघडे पडणे हा दिवस जणू सत्यसमोर येण्याचा दिवस आहे आत्तापर्यंत शांत बसलेल्या गोष्टी अचानक बाहेर येतील कुणीतरी तुमच्याविरुद्ध कट करत असल्याचे स्पष्ट संकेत मिळतील काहीजण तुमच्या अनुपस्थितीत तुमच्याबद्दल चुकीच्या अफवा पसरवत असतील पण आता त्याचा पर्दाफाश होईल यामुळे मानसिक अस्वस्थता येऊ शकते राहूच्या प्रभावामुळे असत्य समोर येईल आणि नकारात्मक गोष्टी वाढून तुमच्या मनात गोंधळ निर्माण होईल मंगळ आक्रमकतेस प्रवृत्त करेल पण संयम राखणे अत्यावश्यक आहे विश्वासघाताचा धक्का बसू शकतो जवळच्या नात्यांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता स्वतःची प्रतिमा वाचवण्याची काळजी वाटेल उपाय एक शक्य असल्यास कोणत्याही वादात थेट भिडू नका पुरावे गोळा करा दोन मानसिक संतुलनासाठी रात्री एकवीस वेळा ओम नम शिवाय जप करा तीन गरजू व्यक्तीला अन्न किंवा वस्त्रदान करा पुण्य मिळते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते एकोणतीस सप्टेंबर मानसिक आणि भावनिक संघर्ष या दिवशी आतल्या संघर्षाची जाणीव तीव्र होईल मनातल्या गोष्टी बाहेर व्यक्त कराव्यात काकी गप्पर रहावं याचा ताण वाढेल काही नाती दुरावल्यासारखी वाटतील भावनिक आधार नसल्यामुळे मनावर दडपण येईल याच दिवशी आत्मपरीक्षण करणे महत्वाचे आहे चंद्राचा अस्थिर प्रभाव मानसिक का अस्वस्थतेला कारणीभूत ठरेल शनी तुमच्या धैर्यावर मर्यादा आणेल आणि तुम्हाला तुमच्या मर्यादा समजावेल राग आणि निराशा यामध्ये हेलकावे येतील आत्मविश्वास दळवाळीत होण्याची शक्यता स्वतःच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल उपाय एक सकाळी ध्यान करून मन शांत ठेवा दोन ओम त्र्यंबकम यजामहे या महामृत्युंजय मंत्राचा जप एकशे आठवेळा करा तीन नकारात्मक विचार येताच त्यावर सकारात्मक विचारांची नोंद करा चार दिवसभरात स्वतःसाठी वेळ काढून विश्रांती घ्या तीस सप्टेंबर पापांचा हिशेब आणि निर्णायक बदल हा दिवस सर्वाधिक निर्णायक आहे जे लोक तुमच्याविरुद्ध कट करत, करत होते त्यांच्या कृतींचा परिणाम त्यांनाच भोगावा लागेल काही नाती कायमची तुटू शकतात तर काही नवी आणि अधिक मजबूत नाती निर्माण होण्याचा मार्ग तयार होईल तुम्हाला स्वतःच्या जीवनातील प्राधान्यक्रम पुन्हा तपासावे लागतील सूर्य आणि शनी यांच्या प्रभावामुळे जीवनातील वास्तव स्पष्ट दिसेल मंगळ तुमच्या धैर्याची परीक्षा घेईल स्वतःच्या चुका स्वीकारण्याची वेळ येईल जीवनाकडे नवी दृष्टिकोनातून पाहण्याची गरज निर्माण होईल जुने दुःख सोडून नवे भविष्य निर्माण करण्याची प्रेरणा मिळेल उपाय एक संध्याकाळी दीप लावून देवी दुर्गेची पूजा करा दोन ओम दुर्गाय नमहा हा जप वेळा करा तीन आत्मपरीक्षण करा कोणत्या गोष्टींना सोडून पुढे जावे याचा विचार करा चार सकारात्मक निश्चय लिहून त्यावर कृती करा या काळात काय कराल एक प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या दोन भावनिक प्रतिक्रिया देण्याऐवजी संयम राखा तीन ध्यान आणि प्रार्थनेने मन शांत ठेवा चार विश्वास ठेवण्याआधी समोरच्या व्यक्तीच्या कृतीवर नजर ठेवा पाच स्वतःवर प्रेम करा आणि आत्मविश्वास वाढवा शेवटचा संदेश तुमचे धैर्यच तुमचे संरक्षण आहे वृश्चिक राशीच्या मित्रांनो या चार दिवसांचा काळ जरी कठीण असला तरी तो नशीब बदलण्याची सुवर्णसंधी आहे जीवन नेहमीच सरळ मार्गावर चालत नाही काही वेळा आपण ज्या लोकांवर विश्वास ठेवतो तेच आपल्या विरोधात उभे राहतात काही वेळा परिस्थिती अशी असते की आपण स्वतःलाच दोष द्यायला लागतो पण लक्षात ठेवा ही परीक्षा आहे शिक्षा नाही तुमच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यामागे एक संदेश आहे धैर्य गमावू नका संयम ठेवा स्वतःला समजून घेण्याचा आणि मजबूत होण्याचा हा काळ आहे ज्या लोकांनी तुमचे नुकसान करण्याचा प्रयत्न केला त्यांचा पराभव निश्चित आहे कारण सत्य लपून राहत नाही तुम्हाला जे गमावल्यासारखे वाटत आहे ते प्रत्यक्षात तुमच्या जीवनातील चुकीच्या नात्यांपासून मुक्त होण्याची संधी आहे तुमच्या आत एक प्रचंड शक्ती दडलेली आहे ती जागृत करा ध्यान करा प्रार्थना करा स्वतःवर प्रेम करा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा स्वतःच्या चुकांकडे पाहण्याचे धैर्य ठेवा आणि त्यावर उपाय शोधा तुम्ही स्वतःच्या जीवनाचे नियंत आहात ग्रहांच्या हालचाली तुमच्या मनावर परिणाम करत असल्या तरी तुमची सकारात्मक विचारसरणी आणि आत्मविश्वास हे त्यावर मात करण्याचे खरे साधन आहे या काळात तुम्हाला खालील गोष्टी नेहमी स्मरणात ठेवाव्या लागतील एक संकट हे तुमचे सामर्थ्य तपासण्याची वेळ आहे दोन प्रत्येक अडथळ्यामागे नवे धैर्य आणि नवी संधी लपलेली असते नकारात्मकता ओळखून त्यावर विजय मिळवा तीन प्रार्थना आणि सकारात्मक कृती यामुळे मन शांत राहते चार संयम आणि आत्मविश्वास यामुळे संकटातूनही विजय मिळतो तुमचे भविष्य उज्ज्वल आहे पण त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवावा लागेल बाहेरचे आवाज काहीही सांगत तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाकडे कान द्या तुमच्या धैर्याने श्रद्धेने आणि संयमाने तुम्ही हा काळ जिंकून पुढे जाणारच आता वेळ आली आहे स्वतःला नवी सुरुवात द्या नकारात्मकतेला मागे टाका आणि उज्ज्वल भविष्याकडे आत्मविश्वासाने पाऊल टाका तुमच्यासोबत विश्वाची शक्ती आहे फक्त तिच्यावर विश्वास ठेवा तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद